नमस्कार मित्रांनो, shre swami samarth. आज मंगळवारी 6 जानेवारी 2026 रोजी आलेली आहे वर्षाच्या सुरुवातीची सर्वात मोठी अंगारक संकट चतुर्थी. अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणजे संकटाचा नाश करणारी चतुर्थी मानली जाते. जो खऱ्या मनाने व्रत उपवास करतो आणि विधीप्रमाणे गणपतीची पूजा करतो, श्री गणेश त्यांचे सर्व संकटे दूर करतात. तसेच जी व्यक्ती ही अंगारक संकष्टी चतुर्थीचा व्रत करते त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. संकष्टी चतुर्थी जर मंगळवारी आली तर तिला अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखले जाते. ती अत्यंत शुभ मानली जाते. ज्या गणेश भक्तांना महिन्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक संकष्टी चतुर्थीचं व्रत करणं जमत नसल्यास अशांनी अंगारकी मात्र न विसरता न चुकता आवर्जून करावी. त्यामुळे त्यांना 21 संकष्टी केल्याचं फळ मिळेल. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अंगारकी संकष्टी चतुर्थीचं व्रत कसं करावं, त्या दिवशी गणेश पूजन, चंद्राला अर्घ्य आणि चतुर्थीच्या व्रताचं महत्त्व काय, तसेच उपवास कसा करावा, कधी सोडावा, कोणते पदार्थ आपल्याला या दिवशी चुकूनही खायचे नाहीत तेही समजावून सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. मराठी वैदिक दिनदर्शिकेनुसार यावर्षी पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी मंगळवार दिनांक 6 जानेवारी 2026 रोजी आहे व चंद्रोदय हा 9:16 होणार आहे. तसंही अंगारकी चतुर्थीला दुसरं नाव आहे मंगळी चतुर्थी, कारण मंगळवारी ती येत असते आणि त्या दिवसापासून आपल्याला जर चतुर्थीचं व्रत सुरू करायचं असेल तर ते आपण करू शकतो. बरेच जण विचारतात, आम्हाला कायमची संकष्टी चतुर्थी धरायची आहे तर आम्ही ती कधीपासून सुरू करावी? तर हा दिवस तुमच्यासाठी अतिशय चांगला आहे, कारण अंगारकी चतुर्थीलाच आपण त्या व्रताला सुरुवात करू शकतो. अंगारकी चतुर्थीला श्री गणपतीची विधिवत पूजा केल्यास ती अतिशय फलदायी ठरते. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावं, त्यानंतर सूर्यदेवांना अर्घ्य द्यावं. पूजेपूर्वी सर्वप्रथम तुपाचा दिवा लावावा. त्यानंतर ओम गण गणपते नमः या मंत्राचा साधारणतः 108 वेळा जप करून व्रताचा संकल्प करावा. श्री गणेशाला प्रार्थना करावी. पूजा करायच्या वेळी लाल वस्त्र परिधान करावं. श्री गणपतीला सर्वप्रथम पाण्याने आणि नंतर पंचामृताने म्हणजेच दही, दूध, तूप, मध आणि साखर यांच्या मिश्रणाने स्नान घालावं. तुम्ही कुंकवाचे मिश्रण तयार करून सुद्धा गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्नान घालू शकता. त्यानंतर पुन्हा एकदा पाण्याने स्नान घालायचं. स्नान घालत असताना तुम्ही ओम गण गणपते नमः 108 वेळा किंवा अथर्वशीर्ष 1 वेळा आवश्यक म्हणावे. आणि गणपती बाप्पांची जी मूर्ती असेल तर ती कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायची आणि जागेवर स्थापन करून घ्यायची आहे.
तुम्ही ही पूजा सेपरेट सुद्धा मांडू शकता किंवा मग नेहमीप्रमाणे देवघरात गणपती बाप्पा ठेवून त्यांची पूजा केली तरी सुद्धा चालेल. पूजा म्हणजे अशी काही खास वेगळी मांडायची किंवा मोठी मांडायची यामध्ये गरज नसते. अतिशय साधी सोपी पूजा असते. गणपती बाप्पांना यामध्ये तुम्ही जास्वंदाचं फूल, त्याचबरोबर गूळ, खोबऱ्याचा नैवेद्य, दुर्वांची जुडी किंवा गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये साधारणतः ज्या ज्या गोष्टींचा वापर होतो त्या सगळ्या अर्पण करू शकता. यापैकी तुम्हाला एखादी वस्तू नाही मिळाली तरी चालू शकते. तसेच गणपती बाप्पांना वस्त्र म्हणून तुम्ही कापसाचे वस्त्र किंवा जे जनेऊ म्हणजे धाग्यांपासून बनवलेलं असतं तर ते अर्पण केलं तरीसुद्धा चालेल. म्हणजेच गणपती बाप्पाला शेंदूर, फूल, अक्षदा, गंध, धूप, दीप अर्पण करावं. गूळ, खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करावा आणि गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अर्पण केलेलं जे पाणी आहे ते आपल्याला आपल्या मुलांना प्राशन करायला द्यायचं, म्हणजे त्यांना पिण्यासाठी द्यायचं आहे. ती सुद्धा अतिशय प्रभावी सेवा आहे. किंवा गणपती बाप्पांना तुम्हाला जर सकाळी नैवेद्य दाखवायचा असेल तर तो तुम्ही फळांचा दाखवू शकता किंवा मग काही गोड पदार्थ बनवायचा असेल तर तोही दाखवू शकता. आणि नसेल बाकी काही बनवायचं तर फक्त खोबऱ्याच्या वाटीमध्ये थोडासा गूळ ठेवून तुम्ही तो नैवेद्य ठेवू शकता. बघा, व्रत आपण त्यांच्या नावाने करतो म्हणजे देवाला उपवास नसतो तर आपल्या असतो, त्यामुळे आपण उपवासाचे पदार्थ खायचे आणि देवाला आपण काही पण म्हणजे गोड पदार्थ असतील किंवा फळांचा नैवेद्य असेल किंवा आपल्या क्षमतेनुसार आपण देवाला जो काही नैवेद्य दाखवू शकतो. बघा, या पद्धतीची पूजा तुम्ही प्रत्येक चतुर्थीला करू शकता. आता आपल्याला आठवणीने कापूर आरती सुद्धा लावावी आणि त्याच वेळेस तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती तुम्ही सांगू शकता. एका छोट्या भांड्यामध्ये किंवा कापूरदाणीमध्ये काही अक्षता ठेवायच्या आणि त्या अक्षतांवर तुम्हाला 2 कापूरवड्या तुपामध्ये भिजवून किंवा मग तशाच ठेवल्या तरीसुद्धा चालतील. आणि त्यावेळेस तुम्हाला ती कापूरवडी प्रज्वलित करायची आहे आणि इच्छासुद्धा त्यावेळेस सांगायची आहे. आता अंगारकी चतुर्थीला पूर्ण दिवस उपवास करावा. उपवासामध्ये तुम्ही फळ खाऊ शकता, पाणी पिऊ शकता, दूध किंवा फळांचा रससुद्धा पिऊ शकता. तुम्हाला खिचडी खायची असेल तर तीही खाऊ शकता, पण खिचडीमध्ये सेंधव मिठाचा वापर करावा. फक्त भगर खाऊ नका, भगरसुद्धा वर्ज्य आहे. व्रताच्या सर्व नियमांचं काटेकोरपणे पालन करावं. तसेच या दिवशी तुम्ही गरजू लोकांना धन किंवा धान्य दान करू शकता, जेणेकरून ते त्यांचा उदरनिर्वाह त्यातून करू शकतील. या दिवशी सात्विक एकच अन्नपदार्थ खा, जसे की वरण भात, तूप, भाजी पोळी अशा प्रकारचे अन्न ग्रहण करून तुम्ही उपवास सोडू शकता. शक्य असेल तर या दिवशी संध्याकाळी मात्र गणपतीला त्याच्या आवडत्या मोदकांचा नैवेद्य 5, 7, 21 तुम्ही विषम संख्येमध्ये मोदकांचा नैवेद्य गणपतीला दाखवू शकता.
त्यामुळे तुमच्यावरती गणपती बाप्पा प्रसन्न होतील. तसेच उपवास सोडताना देखील पहिला घास मोदकाचा खाऊन उपवास सोडावा असे देखील म्हटले जाते. हे चतुर्थीचे व्रत केल्याने आपल्या कुंडली मंगळ ग्रह मजबूत होतो. या दिवशी मनोभावे गणेशाची पूजा केली तर सर्व विघ्ने संकटे दूर होतात, तसेच सुखसमृद्धी प्राप्त होते. असे हे विघ्नहर्ता बुद्धीचे देवता श्री गणेश यांचे हे व्रत अत्यंत प्रभावी मानले जाते. या दिवशी तुम्ही गणपती बाप्पांबरोबर हनुमानांची पूजा केली तर ती सुद्धा फलदायी ठरते. या दिवशी व्यक्तीने शेंदूरटिळा लावल्यास कुंडीतल्या मंगळ ग्रहाचा दोष दूर होतो. या दिवशी गणेशासोबत चंद्राचीही पूजा करण्याची परंपरा आहे. त्याशिवाय हे व्रत अपूर्ण आहे. चतुर्थीच्या दिवशी आपल्याला श्री गणेशाची पूजा करून चंद्रोदय झाल्यानंतर चंद्रदेवतेची पूजा करून मग आपल्याला उपवास सोडायचा आहे. आपण श्री गणेशाची देखील पूजा करायची आहे. गणपतीला धूप दीप नैवेद्य दाखवायचा आहे. आरती करायची आहे. चंद्रोदयाची वेळ पाहून आपण चंद्राची देखील पूजा करायची आहे. चंद्राला आद्य जल अर्पण करायचं आहे. हळदी कुंकू अक्षता फुलं वाहायची आहेत. नमस्कार करायचा आहे, नैवेद्य दाखवायचा आहे आणि मग आपल्याला अन्नग्रहण करून उपवास सोडायचा आहे. चंद्रोदय होण्याआधी उपवास सोडू नका, नाहीतर तुम्हाला व्रताचे फळ अजिबात मिळणार नाही. गणपतीला नैवेद्य दाखवताना त्यामध्ये तुळशीचा वापर अजिबात करू नका किंवा पूजेत सुद्धा तुळशीचा वापर करू नका. तर मित्रांनो, ही मोठी चतुर्थी आहे, त्यामुळे तुम्ही दिवसभरामध्ये आपल्या जवळपास कुठे गणपतीचे मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही गणपती बाप्पांचे दर्शन घेऊ शकता. तुम्ही चतुर्थीचा उपवास सोडताना तुम्ही देखील एखादा गणपतीचा मंत्र देखील म्हणू शकता किंवा मग आपण गणपतीची आरती करत असतो, आरती जरी केली तरी पण चालेल. तसे दिवसभरामध्ये गणपती अथर्वशीर्ष, गणपती स्तोत्र, गणपतीचा जप, ज्या काय गणपतीच्या सेवा असतात त्या अवश्य करा. बघा, एकदा तुम्ही अंगारकी संकष्टी चतुर्थीपासून संकष्टी चतुर्थी जर सुरू केली तर ती तुम्हाला कायमस्वरूपी धरावी लागेल. जर तुम्ही काही म्हणजे ठराविक संकल्प केलेला नसेल तर की 11 करायच्या, 21 करायच्या, बाकी तुम्हाला कायमस्वरूपी जर हे व्रत करायचं असेल तर तुम्हाला ती चतुर्थी मोडता येणार नाही आणि कधी मोडली तर पुन्हा अंगारकी चतुर्थी आल्याशिवाय तुम्हाला त्या उपवासाला सुरुवात करता येणार नाही. तसेच बघा, जर मासिक पाळी आली असेल, सुतक विटाळ असेल तर तुम्हाला उपवास करता येईल, पण मात्र तुम्हाला इतर पूजा मांडणी वगैरे करता येणार नाही. घरातल्यांनी पूजा मांडणी केली तर चालू शकते, नामस्मरण मात्र तुम्ही करू शकता. या व्रताच्या दिवशी आपलं आचरण ही चांगले असावं. कोणाचा अपमान करू नका, कोणाला वाईट बोलू नका, सर्वांशी प्रेमाने वागा. अशा प्रकारे आपण या सर्व नियमांचं जर काटेकोरपणे पालन केलं तर आपल्याला या चतुर्थी व्रताचं पूर्ण फळ मिळेल आणि गणपती बाप्पाही आपल्यावरती प्रसन्न होतील.
धन्यवाद. shre swami samarth. ओम गण गणपते नमः.